मंदिराचे पावित्र्य जपण्याची जबाबदारी भाविकांनी सुद्धा कटाक्षाने पाळावी. कोणत्याही मंदिरामध्ये दर्शनासाठी जाताना भाविकांनी गर्भगृहात थेट प्रवेश करू नये. कुणाला आतमध्ये जायचे असेल तर मंदिराचे पावित्र्य जपण्यासाठी ओल्या कपड्यात भगवंताचे दर्शन करावे. पावित्र्य जपता येत नसेल तर बाहेरूनच दर्शन करावे. भक्तिमार्ग ही अंधश्रद्धा नाही, हा विज्ञानाचा भाग आहे. भगवंतासाठी पुष्पहार विणताना फुलांसह दोरा अपवित्र होणार नाही याची काळजी घ्यावी. मंदिर परिसर स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी केवळ मंदिर समितीची नाही तर आपणा सर्व भाविकांची तितकीच आहे. त्यासाठी मंदिर परिसरात घाण, केर कचरा आपल्या हातून पडणार नाही याची भाविक भक्तांनी दक्षता घ्यायला हवी, असे आवाहन परमपूज्य balyogi vyankatswami maharaj यांनी केले. ते himayatnagar येथील श्री परमेश्वर मंदिरास भेट दिल्यानंतर भाविकांना मार्गदर्शन करताना बोलत होते.
मंदिरामध्ये पावित्र्य प्रत्येक मंदिरामध्ये असायला पाहिजे. गर्भद्वारामध्ये सहसा कोणीही जाऊ नये. जेव्हा कोणाला जायचं असेल तर अतिशय वल्ल्या पडद्यानं वल्ले कपडे करून किंवा रात्रीला कपडे आपल्या अंगावरचे स्वच्छ धुवून सकाळी वल्ल्या टावेलनं अंग पुसून गर्भद्वारात जावा, नाही तर बाहेरून दर्शन करावं. कोणी मंदिरामध्ये गर्भद्वारामध्ये जाऊ नये. हनुमान मंदिर असो, शिव मंदिर असो, परमेश्वर मंदिर असो, दत्त मंदिर असो, मंदिराचं पावित्र्य टिकून ठेवण्यासाठी ह्या सगळी स्वच्छता आवश्यक आहे. जसे की आपण डोळ्याचं ऑपरेशन करण्यासाठी डॉक्टर लोक ऑपरेशनमध्ये एवढी स्वच्छता ठेवतात, त्याच पद्धतीत स्वच्छता आवश्यक आहे. भक्ती मार्ग हे अंधश्रद्धा नाही आहे, विज्ञान आहे, विज्ञानाचाच एक भाग आहे. म्हणून तुम्ही सर्वांनी स्वच्छता ठेवली पाहिजे. आता या परमेश्वर मंदिरामध्ये मला आज खूप स्वच्छता वाटते. त्यांनी जे मंदिराचे ट्रस्टी आहेत त्यांनी जे निर्णय घेतला ते अतिशय चांगला निर्णय घेतला. रात्रीला वाहनं भरपूर राहतात, ते कोटरके वाहनं, वाहनामध्ये धूळ येते, ती धूळ मंदिराच्या गर्भद्वारापर्यंत जात असते. म्हणून हे जे आजचे नियोजन केलेले आहे हे बघून मला आनंद वाटला. म्हणून परमेश्वर मंदिरामध्ये कुणीही वाहनं वगैरे मध्ये गेटच्या आत येऊन घेऊ नये, बाहेर ठेवावी आणि अनेक आणि अनेक मंदिरामध्ये अशी सेवा दिली पाहिजे. ही सेवा आवश्यक आहे. मंदिरामध्ये जेव्हा आपण पूजा करायला जातो, पाणी, पूजेचे साहित्य एकदम स्वच्छ असलं पाहिजे. आपले हातसुद्धा स्वच्छ असले पाहिजे. ज्याच्या तोंडामध्ये खरा, पुडी, तंबाखू आहे अशा लोकांनी तोंड स्वच्छ करून मंदिरात दर्शनाला जावं. पान खाऊन मंदिरात जाऊ नये, व्यसन करून मंदिरात जाऊ नये. मंदिरामध्ये जे साहित्य लागते पूजेला, हळद, कुंकू, बेल हे सुद्धा स्वच्छ असलं पाहिजे. मंदिरामध्ये जेव्हा आपण हार घेऊन जातो, आपण मार्केटचा हार घेतो. आता मार्केटमध्ये जेव्हा हार होतात हे स्वच्छता वापरल्या जात नाही.
जेव्हा आपण सुईमध्ये दोरा ववतो त्या दोरा थुक्का लावून दोरा ववल्या जाते, आम्ही बऱ्याच वेळा बघतो. घरीसुद्धा महिला मंडळ हार करते वेळेस सुईमध्ये दोरा ववता त्या टायमला घरचे हारसुद्धा तुम्ही त्या दोऱ्याला थुक्का लावून हार वव सुईमध्ये दोरा ववू नका. त्याला वाटीत थोडंसं पाणी ठेवा, दोरा हातानं वल्ला करा, त्याच्यानंतर तुम्ही हार करा. फुलं तोडते वेळेस चांगले फुलं, त्याच्यावर किडे राहू नये, किडेले फुलं राहू नये, अशा तऱ्हेचे नियोजन सर्वांनी करावं. ते मंदिराचं पावित्र्य राहते. म्हणून तुम्ही सर्वांनी ही बी दक्षता घेतली पाहिजे. घरी जरी हार केले तरी त्याला थुक्का लावून दोरा ववू नये याची सर्वांनी दक्षता घ्यावी. का तर आपण उच्चिष्ट देवाला सगळं काही देऊ नये, अशा पद्धतीचे हे महा मार्गदर्शन केलं, सर्वांनी होकार दिला.